अजिबात दूध न आटवता एकदम सोप्या पद्धतीने झटपट आपण इथे कोजागिरी पौर्णिमा स्पेशल मसाला दूध बनवणार आहोत. नमस्कार, अशा लाईफस्टाईलमध्ये तुमचं अगदी मनापासून सगळ्यांचं स्वागत आहे. तर कोजागिरी पौर्णिमा स्पेशल आपण इथे मसाला दूध बनवत आहोत. अजिबातही दूध न आटवता आपण मस्त असं चमचमीत इथे मसाला दूध बनवूया. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया, व्हिडिओ पूर्ण बघा. तर आपण कोजागिरी पौर्णिमा स्पेशल इथे मसाला दूध फक्त पाच मिनिटांमध्ये तयार करणार आहोत. व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तर गॅसवरती आपण एक पसरट अशी कढई ठेवून घेतली. आता याच्यामध्ये मी दीड लिटर दूध घातलेलं आहे. तर दूध इथे मी गाईचं घेतलं आहे, तुम्ही गाईचं दूध घ्या, म्हशीचं घ्या. तर दूध आपण तळापासून एकदा ढवळून घेतलेलं आहे. तर बघा, दीड लिटर दुधाचा आपण इथे मसाला दूध बनवणार आहोत. आता याच्यामध्ये आपण छान रंग येण्यासाठी केसरच्या काड्या घालून घेऊयात. आता तुमच्याकडे जर केसरच्या काड्या नसतील तर तरीसुद्धा तुम्ही छान असा ह्या मसाल्या दुधाला रंग आणू शकता. तर ते मी तुम्हाला पुढं सांगते काय करू शकतो आपण. तर बघा, आता केसरच्या काड्या घालून घेतल्यानंतर याच्यामध्ये आपण लगेच अर्धी वाटी साखर घालून घेतलेली आहे. साखर म्हणजे दुधाला उकळी येईल आणि साखरसुद्धा छान अशी विरघळेल. एकत्र करून घेऊया, तळापासून ढवळून घेऊया चांगलं आणि गॅस कमी ठेवून फक्त याला उकळी काढून घेऊया. तर आता दुधाला उकळी येते, कमी गॅस करून ठेवलेला आहे. इथे मी दहा ते पंधरा बदाम, काजू घेतलेले आहेत, पिस्ता घेतलेला आहे. आता हा आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूया आणि याची जाडसर अशी भरड करून घेऊया. जास्त बारीक पावडर करायची नाही किंवा खूप जास्त मोठे मोठे तुकडे देखील ठेवायचे नाही, थोडीशी बारीक अशी भरड करून घ्यायची आपल्याला. तर बघा, ह्या पद्धतीने अशी मी संपूर्ण याची भरड करून घेतलेली आहे. एक ताटामध्ये काढून घेऊ. अजून एक सोपी ट्रिप आहे, ती म्हणजे आपल्याला अजिबात दूध आटवायचं नाही, आपण फक्त उकळी काढण्यासाठी दूध ठेवलेलं आहे आणि आपली तोपर्यंत साखरसुद्धा विरघळते. आपण एकदा परत मिक्स करून घेतलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, याच्यामध्ये एकदम सोपी ट्रिक वापरायची. तर बघा, इथे मी काय केलं आहे, दहा ते बारा काजू आणि दहा ते बारा बदाम भिजत ठेवले होते रात्रीच पाण्यामध्ये. तुम्हाला जर एवढा वेळ नसेल किंवा लक्षात जर राहिलं नसेल तर तुम्ही एक दीड तासासाठी कोमट पाण्यामध्ये सुद्धा पाणी गरम करून त्याच्यामध्ये सुद्धा भिजत घालू शकता. आता याची आपण साल काढून घेऊया. तर बघा, बदामाची आपण अशा पद्धतीने साल काढून घ्यायची. हे छान असे भिजलेले आहेत. आता संपूर्ण याची मी साल काढून घेतली, मिक्सरच्या भांड्यात घालून घेतले. तर बघा, आता केसरच्या काड्या जर नसतील तर पाव चमचा आपल्याला याच्यामध्ये हळद घालायची, ज्यावेळेस आपण वाटण करून घेणार आहे त्यावेळेस. याच्यामध्ये मी थोडंसं दूध घातले. आता याची अशा पद्धतीने एक पेस्ट तयार करून घेतली. बघा, छान रंग आलेला आहे. पाव चमचा हळद पावडर घालून घ्यायची, म्हणजे हळदीचंही दूध होईल आणि तुम्हाला जर कलर घालायचा नसेल, का केसरच्या काड्या घालायच्या नसतील तर हळदीने रंगसुद्धा छान येतो. आता बघा, आपण हे चांगलं व्यवस्थित पुन्हा एकदा तळापासून मिक्स करून घेतलं. गॅस आपला कमीच होता. दूध मिक्स करून घेतलं की आपण बनवून घेतलेली पेस्ट याच्यामध्ये आपल्याला संपूर्ण घालून घ्यायची. संपूर्ण बनवून घेतलेली पेस्ट आपण इथे दुधामध्ये घालून घेतली. आता भांड्यामध्ये जी थोडीफार राहिली पेस्ट तर याच्यामध्ये आपण हेच दूध घेऊया आणि त्याच्यामध्ये घालून मिक्सरच्या भांड्याला राहिलेली पेस्ट संपूर्ण काढून घेऊ.
आता बघा, याच्यामधलं दूध मी मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं घातलं, कारण की हे दूध आपण उकळी काढून घेतले तर छान असं तापलेलं आहे. तर कच्चं दूध घालण्यापेक्षा आपण याच्यातलंच थोडंसं दूध घालून छान अशी याच्यातली पेस्ट काढून घेतली. आता पेस्ट घालून घेतल्यानंतर बघा, दुधाला छान अशी खळखळून उकळी आलेली आहे. उकळी आल्यानंतर एक दीड मिनिटामध्ये आपण आता याच्यामध्ये लगेच बनवून घेतलेली भरड घालून घेऊया. तर थोडीशी एक दीड चमचा आपण वरतून गार्निशिंगसाठी ठेवलेली आहे, बाकीची आपण याच्यामध्ये संपूर्ण घालून घेतली. आता पुन्हा एकदा एक चांगली उकळी काढून घेऊ. अजिबात दूध न आटवता एकदम सोप्या पद्धतीने आणि झटपट तयार होतं अशा पद्धतीचं दूध नक्की बनवून बघा. तर कोजागिरी पौर्णिमा स्पेशल पाच मिनिटामध्ये असं मसाला दूध तयार होतं. बघा, एकत्र करून घेतलं. आता याच्यामध्ये आपण वेलची पूड घालून घेऊया. तुमच्याकडे जर तयार वेलची पूड नसेल तर ज्यावेळेस आपण भरड करून घेतली त्याच्यामध्ये वेल वेलच्या तुम्ही सोलून घालू शकता किंवा ज्यावेळेस आपण पेस्ट करून घेतली त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही वेलची घालू शकता. तर बघा, आता हे छान असं आपण एकत्र करून घेतलंय. मस्त उकळी आलेली आहे. गॅस आपण आता बंद करूया. तर बघा, मसाला दूध आपल्या इथे तयार झालेला आहे. ग्लासमध्ये आपण काढून घेऊया. तर छान असं दाटसर आपल्या इथे मसाला दूध तयार झालेला आहे. रंगसुद्धा खूप छान आलेला आहे. तर अशा पद्धतीने कोजागिरी पौर्णिमा स्पेशल अशा पद्धतीने मसाला दूध तुम्ही सुद्धा नक्की बनवा. आपण याच्यावरती आता ठेवलेली शिल्लक जी आपण भरड ठेवली होती ती अशी गार्निशिंगसाठी टाकूया. छान असं मसाला दूध आपल्या इथे तयार झालेला आहे. तर बघा, एकदम सोप्या पद्धतीने दूध न आटवता पाच मिनिटामध्ये आपण हे दूध तयार केलेलं आहे. तर तुम्ही सुद्धा ह्या कोजागिरी पौर्णिमेला अशा पद्धतीने मसाला दूध नक्की बनवून बघा. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन आलेला असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे मी अपलोड केलेले व्हिडिओ तुम्हाला लगेच बघायला भेटतील. तर वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितल्याबद्दल अगदी मनापासून तुम्हा सगळ्यांना धन्यवाद. चला तर मग भेटूया अशाच एक नवीन रेसिपीसोबत.